नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरतीबद्दल आजची जे नवीन माहिती आहे मित्रांनो ते सांगणार आहे. तर मित्रांनो, आज पोलीस भरतीमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती फॉर्म आले हे संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजची व्हिडिओ आहे ते पूर्णमध्ये बघा. तर मित्रांनो, तुम्हाला स संपूर्ण माहिती जी आहे ते सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या भरतीमध्ये आज एका दिवशी किती फॉर्म आले हे तुम्हाला पूर्णमध्ये माहिती जी आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ दररोज मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर आता आपलं Telegram जॉईन नसेल तर Telegram जॉईन करा, कारण की मित्रांनो तिथं तुम्हाला पी डी एफ आणि सर्व जे माहिती राहते मित्रांनो भरतीची ती तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकते इथं Police Bharti दोन हजार चोवीस S R P F Jalna. तर मित्रांनो, आजची जे नवीन अपडेट आहे मित्रांनो जालन्याची ते तुम्हाला द्या समोर आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी किती फॉर्म भरलेले आहे आज बघू शकता, एक हजार चौऱ्याण्णव जागा जे आहे ते आज भरलेल्या आहे. आणि नागपूर सिटीमध्ये बघू शकता आज किती जागा आलेल्या आहे, एक हजार तीनशे एकोणसत्तर जागा ज्या आहेत मित्रांनो आलेल्या आहे. अमरावती ग्रामीण बघू शकता आज एका दिवशी किती जागा आलेल्या आहे, एक हजार दोनशे अठ्ठावन्न जागांची भरती आहे ती झालेली आहे आजची. आणि मुंबई ड्रायव्हर बघू शकता आज किती फॉर्म आलेले आहे, दोन हजार पाचशे जे फॉर्म आहे मित्रांनो ते आलेले आहे. आणि सिंधुदुर्गामध्ये बघू शकता आज किती फॉर्म आलेले आहे, दोनशे अडुसष्ट फॉर्म जे आहे ते आलेले आहे. आणि मुंबई कारागृहामध्ये बघू शकता किती फॉर्म आलेले आहे आज, तीन हजार सहाशे चौऱ्याहत्तर फॉर्म जे आहे ते आलेले आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये बघू शकता किती फॉर्म आलेले आहे आज, सहाशे आठ फॉर्म जे आहे ते आलेले आहे. आणि एस आर पी एफ हिंगोलीमध्ये बघू शकता किती आलेले आहे फॉर्म आज, आठशे सत्याऐंशी फॉर्म जे आहे ते आलेले आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला नवनवीन पोलीस भरतीबद्दल माहिती जी आहे ते दररोज मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.